नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मस्त असा ब्रेड पुडला नाश्ता तयार झालेला आहे. वरून चीज छान मेल्ट झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे आपण मोठे 4 चमचे बेसन घेणार आहोत. 4 चमचे मी बेसन घेतलं आहे. घरी दळलेलं चण्याचं पीठ आहे, त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया, पाव चमचा हळद घालूया. व्यवस्थित पिठामध्ये हे मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं स्मूथ असं बॅटर तयार करणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर चण्याच्या पिठामध्ये गुठळ्या होतात, म्हणून थोडं थोडं पाणी घालून त्याचं मस्त असं बॅटर तयार केलेलं आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी थोड्याशा भाज्या घेतल्यात. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, भोपळी मिरची घेतली, गाजर घेतले आणि इथे हिरव्या मिरच्या आहेत. चला आपण आता नाश्त्याला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं तेल घालूया आणि तेल सगळीकडे पॅनला लावून घेऊया. आता इथे जे मी बॅटर तयार करून घेतलं होतं ते घेऊया आणि एक ब्रेडची स्लाईस घेऊया. ब्रेडची स्लाईस पिठामध्ये व्यवस्थित घोळवून जास्तीचं बॅटर निथळवून आपण पॅनवरती स्लाईस टाकून घेऊया. तशीच दुसरी एक टाकूया. अशा 2 स्लाईस मी टाकून घेतलेल्या आहेत साईडने आणि वरून थोडंसं पुन्हा तेल टाकायचं आणि एक 5 मिनटं मीडियम गॅसवरती आपण एक साईड शेकवून घेणार आहोत. त्यानंतर पलटी मारून आपण दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित असं कुरकुरीत होईपर्यंत शेकवून घेणार आहोत. आता आपण वरच्या बाजूला ज्या भाज्या घेतल्या थोडंसं तेल टाकायचं आणि ज्या भाज्या घेतल्या कांदा, भोपळी मिरची, गाजर, हिरवी मिरची असं सगळं थोडं थोडं पसरवून घ्यायचं. थोडंसं ऑरेगॅनो टाकायचं वरून चवीला, थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया, थोडंसं मीठ टाकूया चवीपुरती. आणि इथे मी अमूलचं चीज घेतलं आहे, ते आपण किसून स्लाईसवरती घालूया. असं मी दोन्ही स्लाईसवरती चीज खूप पसरवून घेतलेलं आहे. आता ते वरती झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती खालची बाजू कुरकुरीत होईपर्यंत वरती झाकण ठेवून शेकवून घेणार आहोत.
वा, मस्त मेल्ट झाले चीज एकदम, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खालच्या साईडनी मस्त कुरकुरीत झालेला आहे ब्रेड स्लाइस आणि आपण आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असे त्रिकोणी तुकडे करायचे आणि गरमागरम असे सॉसबरोबर सर्व करायचे. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागतात. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.